स्वातंत्र्यवीर सावरकरांना 2 जन्मठेपेच्या शिक्षा सुनावल्या होत्या हे आपल्याला माहिती आहे. त्याबाबत अनेक वाद प्रतिवाद सुद्धा त्या काळातल्या मान्यवरांनी ब्रिटिश सरकारशी केले होते. दुसरी जन्मठेप शिक्षा सुनावली तो दिवस आजचा, म्हणजे 30 जानेवारी 1911. 2 जन्मठेपा एकाच वेळी झालेला एकमेव व्यक्ती म्हणजे आपले तात्याराव. तर ही शिक्षा सुनावल्यानंतर विनायकरावांची काय प्रतिक्रिया होती? जिथे सामान्य माणसापासून तुरुंगातल्या अधिकाऱ्यांपर्यंत अनेक जण हळहळत होते, तिथे त्यांनी मात्र अगदी शांतपणे साधासा अर्ज केला. प्रशासकांना नीतीने वागण्यासाठी सांगितले या अर्जातून. त्यावेळची गोष्ट ते येशू ख्रिस्ताचा दाखला देऊन अगदी मिश्किलपणे सांगतात. विनायकराव आपल्या माझी जन्मठेप या पुस्तकात जे लिहितात ते त्यांच्याच शब्दात मी वाचून दाखवते. पण त्यापूर्वी दैनिक मुंबई तरुण भारतने पुरवणी रूपाने सावरकरांविषयी लिहिलेल्या लेखांचे कालजयी savarkar हे पुस्तक प्रकाशित केलंय. ते आवर्जून वाचण्यासारखं आहे. सावरकरांचे कालातीत असे विचार आणि व्यक्तिमत्वाचे पैलू समजून घेण्यासाठी नव्या दमाचे युवा लेखक उभे करणे आणि त्यांना व्यासपीठ मिळवून देणे या दैनिक तरुण भारतच्या उपक्रमाचं हे पुस्तक म्हणजे एक फलित आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिली आहे. आता savarkar काय म्हणतात ते पहा. ते सांगतात, मी मागेच एक अर्ज केला होता आणि त्यात मला झालेल्या 2 जन्मठेपींच्या शिक्षा एककालिक करण्यात यावा असं विनवलं होतं. त्या विनंतीचे समर्थनार्थ जी कारणं दिली होती त्यात हे एक होते की दंडविज्ञानात एक जन्मठेप शिक्षेचा अर्थ मनुष्याच्या आयुष्याच्या कर्तृत्वाचा सामान्य काळ असा करण्यात येतो. इंग्लंड इत्यादी देशांमध्ये तो 14 वर्षे धरतात, तर हिंदुस्थानात तो अपराध परत्वे 20 वर्षे किंवा अगदी 25 वर्षांपर्यंत मानण्यात येतो. ही अवधी म्हणजे दंडविज्ञानातील एक आयुष्यकाळ होय. अधिकात अधिक शिक्षेचा हा अवधी होय. तेव्हा मला 2 जन्मठेपी ज्या मिळाल्या त्या एककालिक जर न केल्या आणि एक जन्मठेप भरल्यावर दुसरी जन्मठेप भरणे असा त्याचा अर्थ घेतला तर दंडविज्ञानाच्या भाषेत हा जन्म संपल्यावर ही शिक्षा भरण्यासाठी दुसरा जन्म घेतला पाहिजे असं झाल्यासारखं हास्यास्पद होणारं हे आहे. आणि वास्तविक ही 50 वर्षे काळे पाण्याचे भयंकर पद्धतीने मरणे म्हणजे हा जन्म संपून दुसऱ्या जन्मीही शिक्षाच भोगणे भाग आहे. तेव्हा हा हास्यास्पद अर्थ टाळण्यासाठी माझे सुटकेचे वर्ष हे 1960 न ठेवता जन्मठेप म्हणजे 25 वर्षे जी अधिकात अधिक शिक्षा मानली जाते असे निश्चित करावे. या अर्जाचे आज उत्तर आले. त्या उत्तरामध्ये काय लिहिलंय बघा.
तुमच्या जन्मठेपी एककालिक न करता अनुक्रमानेच भोगल्या पाहिजेत असा निकाल देण्यात आला आहे आणि तोच बरोबर आहे. हे उत्तर सांगण्यासाठी जे इंग्रज गृहस्थ आले होते, आपली शिक्षा 50 वर्षे आणि सुटकेचे वर्ष 1960 होते, ते माझी अर्जातील परिभाषा सहेतूक उचलून मला संमिश्र विनोदाने म्हणाले, अहो savarkar, अखेर सरकारने ठरवले आहे की तुमची एक या जन्माची जन्मठेप भरल्यानंतरच पुढच्या जन्माची दुसरी जन्मठेप भरावयाची आहे. मीही हसत म्हणालो, तर मग त्यातल्या त्यात ही समाधानाची एक गोष्ट आहे की हिंदू लोकांचा पुनर्जन्माचा सिद्धांत तरी सरकारने एकदाचा मानला आणि ख्रिस्ती धर्माची पुनरुत्थानाची कल्पना सोडून दिली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. MahaMTBचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन साक्षात सोबत मी मृगा. धन्यवाद.